नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज मी तुमच्यापुढे गंगा मातेने आपल्या 7 पुत्रांना नदीत का वाहून टाकले आणि कोणत्या 3 अटीमुळे बदलले महाभारताचे स्वरूप ही कथा घेऊन आली आहे. महाभारताची कथा ही हस्तिनापुराशी संबंधित आहे आणि सत्यवती शंतनूची पत्नी झाली. अशा स्थितीत हे सर्व समजून घेण्यासाठी कुरुवंश समजून घेणे तुमच्यासाठी महत्त्वाचे आहे. व्यासांचे शिष्य वैशंपायन जन्मजयाला महाभारत कथन करतात आणि आदिपर्वाच्या 96व्या अध्यायात शंतनूच्या जन्माशी संबंधित गोष्टी ज्ञात आहेत. वास्तविक इक्ष्वाकू वंशात महाभिष नावाचा राजा होता. त्याने महान कर्मे करून देवतांना प्रसन्न करून स्वर्ग प्राप्त केला. एकेकाळी सर्व देव ब्रह्मदेवांच्या सेवेत होते. त्याचवेळी महाभिषही तिथे बसले होते. काही वेळाने माता गंगा तिथे आली. वाऱ्याच्या सोसाट्याने माता गंगेचे कपडे थोडे वर उडाले. सर्वांनी डोळे खाली केले, पण माता गंगा आणि महाभिष एकमेकांकडे बघतच राहिले. ब्रह्मदेवांना हे बघवले नाही आणि ते रागावले. त्यांनी शाप दिला आणि सांगितले की तू पुन्हा मृत्यूलोकात जन्म घेशील आणि ही गंगा तुझ्यासोबत काहीतरी विपरीत वागेल. हा शाप ऐकून महाभिषने सर्व गोष्टींचा विचार केला आणि शेवटी राजा प्रतीपचा पुत्र म्हणून जन्म घेण्याचा निर्णय घेतला. वास्तविक हा महाभिष महाभारतातील मुख्य पात्र शंतनू बनला. आता यानंतर 97व्या अध्यायात शंतनूचे वडील प्रतीप यांची कथा येते. एकदा राजा प्रतीप हरिद्वारमध्ये तप करत होता. त्याचवेळी माता गंगा मुलीच्या रूपात त्याच्याकडे आली आणि त्याच्या उजव्या मांडीवर बसली. माता गंगाने स्वतःला राजा प्रतीपच्या स्वाधीन केले आणि म्हणाली की राजन, कृपया माझा स्वीकार करा, कारण मी स्वतः तुमच्याकडे आले आहे. पण राजा प्रतीपने नकार दिला. वासनेच्या लोभामुळे आलेल्या एका अनोळखी महिलेला मी स्वीकारू शकत नाही, असे ते म्हणाले. माता गंगा पुढे म्हणाली, राजन, मी सर्व गुण संपन्न आहे. मी कलंकित नाही आणि कोणी माझी बदनामी करू शकत नाही. तुम्ही माझा स्वीकार करा. पण गंगा धर्माविरुद्ध वागून धर्मच माणसाचा नाश करतो, असे राजा प्रतीप म्हणाले. तू माझ्या उजव्या मांडीवर बसली आहेस, जे मुलगी आणि सुनेचे आसन आहे. पुरुषाची फक्त डावी मांडी त्याच्या बायकोसाठी योग्य असते, असे म्हणत ते माता गंगेला म्हणाले की तू माझी सून होशील. असे म्हणत त्यांनी माता गंगेचा निरोप घेतला. माता गंगेने त्यांची स्तुती केली आणि त्यांची सून होण्याचे मान्य केले. यानंतर शंतनूच्या जन्माची कथा आदिपर्वाच्या 97व्या अध्यायात येते.
यानंतर राजा प्रतीप आपल्या पत्नीसह तपश्चर्या करू लागले आणि शंतनूचा जन्म झाला. शंतनू हा सांगितल्याप्रमाणे महाभिषचा पुढचा जन्म होता. शांत वडिलांचे अपत्य असल्याने त्यांचे नाव शंतनू ठेवले. वेळ निघून जाऊ लागली आणि शंतनू हळूहळू मोठा झाला. वडिलांनी माता गंगेशी झालेला संपूर्ण संवाद आपल्या मुलाला सांगितला आणि राज्य सोपवून ते जंगलात गेले. त्यांनी राजा शंतनूलाही सांगितले की बेटा, तिला काही प्रश्न विचारू नकोस, फक्त लग्न कर. यानंतर राजा शंतनू गंगेच्या तीरावर भटकत असताना एके दिवशी माता गंगा आली. तिचे रूप आणि सौंदर्य पाहून शंतनूचे शरीर रोमांचित झाले. माता गंगेचे रूप पाहून ते आश्चर्याने बघतच राहिले आणि मागील जन्मी जसे तिला पाहत होते तसेच ते तिच्याकडे पाहत राहिले. त्यांनी माता गंगाला पत्नी होण्याचा प्रस्ताव ठेवला. पुढे 98व्या अध्यायात वैशंपायन जन्मजयाला सांगतात की आपल्या मागील जन्मातील सर्व गोष्टी लक्षात ठेवून आणि राजा प्रतीपचे वचन सार्थ करण्यासाठी गंगा हो म्हणाली आणि मला कोणतेही काम करण्यापासून रोखू शकत नाही अशी अट घातली. ज्या दिवशी तुम्ही मला अडवताल किंवा मला कोणते प्रश्न विचारले तर त्याच दिवशी मी स्वर्गात निघून जाईल. राजा प्रतीपने माता गंगेला आपली सून म्हणून स्वीकारले आणि कालांतराने शंतनू आणि माता गंगा एकत्र झाले. तिच्या मागील आयुष्याची आठवण करून माता गंगाने प्रेमविवाहाचा प्रस्ताव स्वीकारला आणि शंतनूशी या अटीवर लग्न केले की तो तिला कोणतेही काम करण्यापासून कधीही रोखू शकत नाही. वेळ निघून गेली आणि माता गंगेला मुलगा झाला. शंतनूला खूप आनंद झाला, पण जेव्हा तिने स्वतःच्या मुलाला नदीत सोडले तेव्हा त्यांना आश्चर्य वाटले, पण ते एका शब्दानेही काही विचारू शकले नाही. हे रहस्य महाभारताच्या आदिपर्वाच्या 96व्या अध्यायात उघड झाले आहे. वास्तविक ब्रह्मदेवांनी महाभिषला शाप दिल्यानंतर माता गंगा पृथ्वीवर परतली होती. त्यावेळी त्यांनी आकाशातून 8 वसू पडताना पाहिले. ते स्वर्गातून खाली पडत होते. कपडे घाणेरडे झाले होते आणि आता स्वरूप दिव्य राहिले नव्हते. आता माता गंगेने त्यांना अशा अवस्थेत पाहिले तेव्हा तिने विचारले की हे कसे झाले? प्रश्नाच्या उत्तरात वसूंनी उत्तर दिले की एकदा पृथू, वसू आणि सर्व देव वशिष्ठ ऋषींच्या आश्रमात आले होते.
व तेव्हा त्यांच्या बायका बागेत फिरत होत्या आणि त्याच वेळी घो नावाच्या वसूच्या पत्नीने त्यांच्या धेनूला पाहिले आणि ती त्याच्यावर मोहित झाली. तिने ती गाय पतीला दाखवली. ती दैवी गाय होती. ऋषींनी मोठ्या तपश्चर्येने ती गाय मिळवली होती. तिचे वैशिष्ट्य असे होते की जो कोणी त्या गायीचे दूध पिईल तो 10,000 वर्षे जगेल आणि तरुण राहील. वसूच्या पत्नीला मृत्यूलोकात तिची एक मैत्रीण जितावती, जी उशीनारची मुलगी होती, तिची आठवण झाली. तिने वसूला सांगितले की तुम्ही काहीही करा, पण ती गाय घेऊन या. मी ती माझ्या मैत्रिणीला देईन, जेणेकरून ती तिचे दूध पिऊन शकेल. असे केल्याने ती कायम तरुण राहील. असे गोड बोलणे ऐकून आणि पत्नीच्या बोलण्याने प्रभावित होऊन वसूने गाय चोरली. वशिष्ठ ऋषींनी सर्व काही दिव्य दृष्टीने शोधून काढले आणि 8 वसूंना मानव म्हणून जन्म घेण्याचा शाप दिला. हाच घो नामक वसू नंतर पितामह भीष्म म्हणून जन्म घेतला आणि घो वसूने पत्नीच्या सांगण्यावरून गाय चोरली तेव्हा ते मृत्यूलोकात पत्नीहीन झाले. आदिपर्वाच्या 99व्या अध्यायात वैशंपायनांनी जन्मजयाला ही संपूर्ण कथा सविस्तरपणे सांगितली आहे. वसूंनी माता गंगाला सांगितले की त्यांच्या शापामुळे आम्ही स्वर्गातून खाली पडत आहोत आणि सतत पडतच आहोत. दुसरीकडे माता गंगा काहीतरी विपरीत वागेल असा शाप महाभीषला मिळाला होता. वसूंनी माता गंगेला त्यांचे कल्याण करण्यास सांगितले. ते म्हणाले की जर आम्ही शंतनूची मुले झालो आणि तुम्ही आमची माता झालात तर आमचा जन्म होताच तुम्ही आम्हाला नदीत टाकून द्याल, म्हणजे आम्ही मृत्यूलोकातून ताबडतोब मुक्त होऊ. याने ब्रह्मदेव आणि ऋषी वशिष्ठ या दोघांचा शाप नाहीसा होईल. माता गंगेने त्यांना वचन दिले की ठीक आहे, मी तुमची आई होईन, तुम्हाला शापातून मुक्त करेन. त्या बदल्यात वसूने त्यांना वचन दिले. वसूने सांगितले की आमच्यापैकी प्रत्येकजण आपल्या तेजाचा एक अंश देईल आणि शेवटचा वसू शंतनूशी सुसंगत असेल, परंतु त्याला मुले होणार नाहीत आणि तो पत्नीहीन असेल. त्यामुळेच तिने वसूला तिच्याच पाण्यात बुडवले. आता या आदिपर्वाच्या 98व्या अध्यायात पितामह भीष्माच्या जन्माची कथा येते. माता गंगा 8व्या वसूला पाण्यात टाकू लागल्याबरोबर राजाने तिला थांबवले आणि प्रश्न विचारला, तू असे का करतेस? माता गंगा म्हणाली, हे राजा, आता माझी इथली वेळ संपली आहे. मला या क्षणापर्यंत माझे काम करायचे होते. असे सांगून माता गंगेने शंतनूला त्याच्या मागील जन्माची सर्व सविस्तर माहिती सांगितली.
आणि या मुलामध्ये महान गुण असतील असेही सांगितले. त्याच्यापेक्षा मोठा योद्धा या जगात कधीच झाला नाही किंवा नसेल. तुम्ही आणि मी वसूंची शापातून मुक्तता केली आहे, म्हणून सर्व वसूंचा यात गौरव आहे. आणि माता गंगा म्हणाली, हे राजा, ते तुमच्या कुटुंबास आनंद देईल. तो एकामागून एक महान सम्राट जिंकेल, एक महान वेगवान असेल आणि हस्तिनापूरचे नेहमी रक्षण करेल. तो अजून लहान आहे, म्हणून मी त्याला माझ्यासोबत घेऊन जात आहे. वेळ आल्यावर परत येईल. राजा शंतनूने त्याचे नाव देवव्रत ठेवले. या देवव्रताला पुढे पितामह भीष्म म्हटले गेले. आठव्या मुलाला जन्म देऊन माता गंगा स्वर्गात गेली तेव्हा राजा शंतनू एकटा पडला. तर मित्रांनो, कोणत्या कारणामुळे माता गंगाने तिचे पुत्र नदीत वाहून टाकले ते आपल्याला कळाले. आता आपण बघूयात या महत्त्वाच्या तीन अटीमुळे बदलले महाभारताचे स्वरूप. तर आपण पहिली अट कोणती ते बघूयात. तेजस्वी राजा प्रतीप नंतर त्याचा मुलगा शंतनू हस्तिनापूरचा राजा झाला आणि माता गंगेचा विवाह शंतनूशी झाला. आणि लग्नाच्या वेळी माता गंगेने एक अट घातली की ज्या दिवशी मी मुलाला जन्म देईन त्या मुलाचे मी काय केले असा प्रश्न तुम्ही विचाराल त्या दिवशी मी पुन्हा स्वर्गात परत जाईन. तर ही पहिली अट होती. हे आपण आत्ताच वरील कथेत बघितले. आता आपण दुसरी अट काय आहे ते बघूया. एके दिवशी राजा शंतनू यमुनेच्या तीरावर फिरत असताना त्याने एक सुंदर मुलगी नदीत होडी चालवताना पाहिली. त्या मुलीवर राजा शंतनू मोहित झाला. त्याने मुलीला तिचे नाव विचारले असता ती म्हणाली, महाराज, माझे नाव सत्यवती आहे आणि मी निषाद मुलगी आहे. शंतनू सत्यवतीच्या प्रेमात राहू लागला. सत्यवतीही राजावर प्रेम करू लागली. एके दिवशी शंतनूने सत्यवतीच्या वडिलांसमोर सत्यवतीच्या लग्नाचा प्रस्ताव ठेवला. पण सत्यवतीच्या वडिलांनी एक अट घातली की आपल्या मुलीपासून जन्मलेला मुलगाच हस्तिनापूरचा युवराज आणि राजा असेल, तरच मी माझ्या मुलीचा हात तुझ्या हातात देईन. हा प्रस्ताव ऐकून राजा आपल्या महालात परतला आणि सत्यवतीचे स्मरण करून व्याकुळ झाला. गंगापुत्र भीष्मला जेव्हा ही गोष्ट कळली तेव्हा त्यांनी वडिलांच्या सुखासाठी आयुष्यभर ब्रह्मचारी राहण्याची शपथ घेतली आणि सत्यवतीचा विवाह वडिलांशी करून दिला. शंतनू आणि सत्यवती यांना चित्रांगद आणि विचित्रवीर्य असे दोन पुत्र होते.
गंधर्व युद्धात चित्रांगदचा मृत्यू झाला आणि विचित्रवीर्य यांचा विवाह अंबालिका आणि अंबिका यांच्याशी झाला. विचित्रवीर्यला या दोघींपैकी एकीलाही संतान नव्हती आणि तेही वारले. त्यानंतर वेदव्यास ऋषींच्यामुळे अंबिका आणि अंबालिका यांच्या पोटी धृतराष्ट्र आणि पांडू नावाचे पुत्र झाले. आता आपण तिसरी अट काय ते बघूयात. सत्यवती ही धीवर नावाच्या मच्छीमाराची कन्या होती आणि ती आपल्या नावेतून लोकांना यमुनेवर घेऊन जात असे. एके दिवशी ती पराशर ऋषींना नावेत घेऊन जात होती. ऋषी पराशर तिच्याकडे आकर्षित झाले आणि त्यांनी तिच्यासोबत समागम करण्याची इच्छा व्यक्त केली. सत्यवतीने ऋषींसमोर 3 अटी ठेवल्या. नंबर 1, कोणीही त्यांना हे करताना पाहू नये. ऋषी पराशरने एक कृत्रिम आवरण तयार केले. नंबर 2, तिच्या कौमार्यावर परिणाम होऊ नये म्हणून ऋषी पराशरने तिला आश्वासन दिले की मुलाच्या जन्मानंतर तिची कौमार्य पुनर्संचयित केली जाईल. नंबर 3, तिला तिच्या माशांच्या वासाचे रूपांतर एका अद्भुत सुगंधात करायचे होते. ऋषी पराशरने तिच्याभोवती सुगंधाचे वातावरण निर्माण केले. सत्यवती आणि पराशर ऋषींच्या प्रेमामुळे महान महर्षी वेदव्यासांचा जन्म झाला. हे तेच वेदव्यास ऋषी आहेत ज्यांच्यामुळे राजा धृतराष्ट्र आणि राजा पांडू यांचा जन्म झाला. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली ते नक्कीच सांगा आणि हो, लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. RD स्टोरीजला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्याच्या कथेमध्ये.